कोकण मतदारसंघातील महाविकास आघाडीचा तिढा अखेर सुटलाय. ठाकरेंच्या सेनेच्या किशोर जैन, पवारांच्या अमित सरैया यांनी अर्ज मागे घेतलेला आहे. काँग्रेसच्या रमेश किर यांना त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. खरं तर मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण कोकण मतदारसंघात हा तिढा होता तो कायम होता, मात्र अखेर हा तिढा सुटल्याचं सध्या समजतंय. महाविकास आघाडीचा हा तिढा सुटलेला आहे. ठाकरेंच्या सेनेच्या किशोर जैन यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि काँग्रेसच्या रमेश किर यांना त्यांनी पाठिंबा दर्शवलाय. तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून या मतदारसंघात, कोकणच्या मतदारसंघात जो दावा होता तो कायम ठेवण्यात आलेला होता. मात्र ठाकरेंच्या सेनेच्या किशोर जैन आणि पवार यांच्या अमित सरैया यांनी हा अर्ज मागे घेतल्याचं समजतंय आणि काँग्रेसच्या रमेश किर यांना त्यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्यामुळे konkan padvidhar matadarsangh आतून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे रमेश किर आता निवडणुकीच्या रिंगणात असतील. महत्त्वाची बातमी आपण ही पाहतोय. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता, त्यातच ही महत्त्वाची अपडेट. या संदर्भात माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी शिल्पा, सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून आणि काँग्रेसकडून दोन्ही गटाकडून दावा सांगितला जात होता. अखेर हा तिढा सुटलेला आहे. ठाकरेंच्या सेनेच्या किशोर जैन यांनी माघार घेतल्याचं सध्या समजतंय.
नक्कीच गौरी, konkan padvidhar matadarsanghaतील महाविकास आघाडीचा तिढा हा सुटलेला पाहायला मिळत आहे. कारण अगदी शेवटच्या क्षणी शिवसेना ठाकरे गटाचे किशोर जैन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमित सरैया यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहे आणि काँग्रेसचे रमेश किर यांना पाठिंबा दर्शविलेला आहे.
हो, बरोबर.
अर्ज मागे घेण्यासाठी माजी खासदार विनायक राऊत कोकण भवनमध्ये दोन्ही उमेदवारांना सोबत घेऊन आले होते. तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून काँग्रेसचे प्रकाश सोनवणे यांनी देखील उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे.
नक्की शिल्पा, त्यामुळे आम्हाला konkan padvidhar मतदारसंघामधून काँग्रेसच्या मधून आता रमेश किर हे निवडणुकीच्या रिंगणात असतील.
त्यामुळे इंडिया आघाडीचा धर्म पाळत आज आम्ही.
धन्यवाद शिल्पा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.